नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या अकलूजमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा सहकार महर्षी केसरी या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री विजय गणेश उत्सव मंडळ ट्रस्ट लिमिटेड, शंकरनगर, अकलूज यांच्या वतीने या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून आपल्या समवेत आहेत मदनसिंह मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष. दादा, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान संपन्न होतं आहे आणि कशानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे?
सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्य स्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. ही शर्यत माननीय राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे आवडते नेते माननीय विजयसिंह मोहिते पाटील विजयदादा साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि विजय गणेश उत्सव मंडळ यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ही स्पर्धा आयोजित करण्यामागचा उद्देश जो आहे तो या ठिकाणी अकलूज बार परिसरामध्ये, शंकरनगर परिसरामध्ये फार पूर्वीपासून म्हणजे सहकार म्हशी त्यावेळेस होते, त्यावेळेस पण म्हणजे 65, 66, 70 सालच्या दरम्यान बैलगाड्यांचे आयोजन केलं जात होतं. त्यानंतर पाहिलं तर खुडूस निमगाव हद्दीमध्ये सहकार म्हशींच्या मार्गदर्शनानुसार त्या परिसरामध्ये सुद्धा बरेच दिवस बैलगाड्यांच्या शर्यती आयोजित करण्यात येत होत्या, परंतु शासनाच्या निर्णयानुसार त्या त्या काळामध्ये बंद करण्यात आल्या आणि त्यानंतर आता बैलगाड्यांना अखिल भारतीय संघटनेच्या माध्यमातून मागणीनुसार त्याला परवानगी मिळालेली आहे आणि त्यानंतर बैलगाड्यांच्या शर्यती सुरू झालेल्या आहेत. तर त्या पद्धतीनं या ठिकाणी दादांचं धोरण असं होतं की आपल्या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये आणि विजय गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. शिक्षण मंडळाच्या माध्यमातून, शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबवले जातात की शाळेतल्या मुलांच्या स्पर्धा, त्याचबरोबर कुस्त्याचं मैदान आमच्या इकडं शिवरात्रीला असतं, त्रिमूर्ती कुस्ती स्पर्धा भरली जाते. पण बैलगाड्यांच्या शर्यती मध्यंतरी शासनाच्या धोरणानुसार बंद होत्या, त्या पुन्हा चालू करायच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्या अकलूज आणि शंकरनगर, शंकरनगर अकलूज या परिसरामध्ये बैलगाड्याचं भव्य असं आयोजन, बैलगाडी शर्यतीचं भव्य भव्य आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठी भरीव असं बक्षीससुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पहिलं पारितोषिक जे आहे ते 1.5 लाखाचं आहे, दुसरं पारितोषिक 1,10,000चं आहे, तिसरं पारितोषिक 75,000चं आहे, चौथं पारितोषिक 60,000चं आहे, पाचवं पारितोषिक 50,000चं आहे आणि चषक, हे सर्वांना चषक दिला जाणार आहे प्रत्येक बक्षीसधारकाला. त्याचबरोबर सहावे पारितोषिक आहे 30,000चं, सातवे पारितोषिक आहे 20,000चं, आठवे पारितोषिक आहे 10,000चं आणि सेमीफायनलमध्ये 2 नंबर येणाराला त्या ठिकाणी योग्य बक्षीस आम्ही देणार आहोत. पण तरीसुद्धा हे बक्षीस आहे, भरघोस असं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. पण तरी त्याबरोबर जे प्रथम क्रमांकाची बैलगाडी येणार आहे, मालकाचा सत्कार केला जातो, पण बैलांचा सत्कार या ठिकाणी आम्ही करणार आहोत. पहिल्या क्रमांकाच्या दोन्ही बैलाला आम्ही सजवणार आहोत.
बरोबर.
म्हणजे डोक्यावरती बाशिंग त्याला बक्षीस म्हणून दिलं जाणार आहे, झूल त्याला आम्ही घालणार आहे. म्हणजे चांगला असं त्याचा गौरव या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं आम्ही करणार आहोत. हे सर्व माननीय दादासाहेबांनी सूचना केली, बैलाचा सुद्धा सत्कार करा. मग बैलाचा सत्कार करायसाठी झूल आणि बाशिंग जसं पोळ्याला बैल सजवतो तसं त्याला आम्ही या ठिकाणी सजवणार आहोत. असं असं एक चांगलं मैदान या ठिकाणी भरवायचा प्रयत्न होणार आहे. या ठिकाणी भव्य असं मैदान या ठिकाणी निवडलेलं आहे आणि चांगलं मैदान आहे. इतर कुठेही महाराष्ट्रात एवढं चांगलं मैदान तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी तास टाकलेले आहेत, फाटे वाकलेले आहेत, त्याचबरोबर रोलिंग केलेलं आहे आणि जवळजवळ 1000 फुटाचं हे मैदान रनिंगचं, ॲक्च्युली रनिंग जे आहे बैलाची शर्यत आहे ते 1000 फुटापर्यंत या ठिकाणी होणार आहे. दोन्ही बाजूला बॅरिकेटिंग लावलेले आहेत, प्रेक्षकांसाठी गॅलरी उभा करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर फिनिशिंग पॉईंटला सुद्धा TVच्या माध्यमातून त्या ठिकाणी निकालाचा फायनल करत असताना त्या ठिकाणी फायनल किंवा फिनिशिंग होत असताना कोण पहिला आला ह्याचा या ठिकाणी चित्रीकरण सुद्धा होणार आहे आणि पंच त्या ठिकाणी असणार आहेत. पंचांची आम्ही चांगले योग्य पंच की नामांकित पंच जे आहेत त्यांच्याकडं आम्ही ही जबाबदारी सोपवलेली आहे. ते चांगल्या पद्धतीने निर्णय देतील, देतातच, हे आपल्याला अनुभवानं माहिती आहे.
दादा, आता या मैदानाची प्रवेश फी किती असणार आहे?
या मैदानाची प्रवेश फी आहे ती 1000 आम्ही ठेवलेली आहे.
दादा, आम्ही बघतो महाराष्ट्रामध्ये फिरत असतो, बऱ्याच ठिकाणी जे पहिल्या एक नंबरचं जे बक्षीस असतं त्याच्यात प्रवेश फी असते. आपल्याकडं एक नंबरचं जे बक्षीस आहे ते 1,51,000 रुपये आणि फक्त आणि फक्त 1,000 रुपये प्रवेश फी आहे. याच्या मागचा उद्देश काय?
यामध्ये सर्वच बैलगाडीवान जे आहेत, गाडी मालक ह्यांच्याकडे सर्वांची चांगली परिस्थिती असते असंही नाही, परंतु स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा इच्छा त्यांची असते आणि अशा वेळेला जर मोठं बक्षीस जर त्या ठिकाणी आपण बक्षीस म्हणण्यापेक्षा प्रवेश फी जर घेतली तर त्याला येण्या जाण्याचा खर्च आहे. अधिक या ठिकाणी प्रवेश फी जर जास्त आपण आकारणी केली तर त्याचा त्या ठिकाणी येण्याचा उत्साह कमी होतो किंवा येत नाहीतसुद्धा नाही आणि त्याला जास्त तोशीच रकमेची जर म्हणजे प्रवेश फीची तोशीच त्या माणसाला, शेतकऱ्याला किंवा गाडी मालकाला पडू नये असा हा याच्यामध्ये उद्देश आहे.
एकदम चांगला उद्देश आहे दादांचा. तर दादा, अकलूजमध्ये पाहायला गेलं तर 1950चा काळ असेल, 1960चा काळ असेल, तेव्हापासून या भागामध्ये मैदानं झालेली आहेत. खूप असं एखादं नामांकित मैदान तुमच्या लक्षामध्ये आहे का?
नाही, या अकलूज भागामध्ये, यशवंतनगर भागामध्ये पूर्वी स्पर्धा होत होत्या. सहकार मशीनच्या मार्गदर्शनानुसार त्या काळामध्ये 65-70 सालच्या दरम्यान त्या काळामध्ये या ठिकाणी स्पर्धासुद्धा आयोजित केलेल्या होत्या. मार्केट यार्डमध्ये सुद्धा आयोजित केलेल्या होत्या. यशवंतनगरपासून अकलूजला जो रस्ता आहे त्या रस्त्यावरसुद्धा स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. परंतु नंतर मैदानं कमी पडली किंवा रेससाठी जागा उपलब्ध होत नव्हती, म्हणून मग आमच्या जवळच गाव आहे आपलं खुडूस आणि निमगाव याच्या शिवार एक देवस्थान आहे, त्या ठिकाणी सहकार महर्षींच्या नेतृत्वाखाली आणि तिथल्या पंचांच्या माध्यमातून त्या ठिकाणीसुद्धा स्पर्धा अनेक वर्षे घेतल्या जात होत्या. परंतु जेव्हा सरकारनं बंदी आली तेव्हापासून ते बंद झालेलं होतं. नंतर आता जवळच्या आजूबाजूच्या गावातले स्पर्धा घेतात आणि त्यांचा दादांचा आशीर्वाद सर्वांना त्या ठिकाणी राहतो सारखं.
दादा, आता आम्हाला दरवर्षी अशाच पद्धतीचं सहकार महर्षी केसरी पर्व पाहायला मिळेल का?
जरूर पाहायला मिळणार. हे ग्राउंड इतकं चांगलं आहे आणि त्यामुळे अकलूजच्या लोकांना ही स्पर्धा पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे गॅलरी उभा केलेल्या आहेत, प्रेक्षकांच्या सोयी या ठिकाणी निवारा आहे. त्याचबरोबर महिलासुद्धा या ठिकाणी येऊ शकतात किंवा महिलांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी गॅलरी उभा करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी महिला येतील, त्यांना ह्या आपल्या ग्रामीण भागाचा मर्दानी खेळ जो आहे हा मर्दानी खेळ या ठिकाणी त्यांना पाहायला मिळेल. त्यामुळे चांगली संधी आमच्या अकलूजकरांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि विशेषतः एवढं चांगलं ग्राउंड किंवा मैदान या ठिकाणी चांगलं झालेलं आहे, त्याचा फायदा येणाऱ्या सर्व गाडी मालकांना या ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्यांचा उत्साह या ठिकाणी वाढेल.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करता?
या ठिकाणी नोंदी आम्ही चालू केलेल्या आहेत. ऑनलाईन नोंदी या ठिकाणी घेतल्या जातात आणि 6 तारखेच्या संध्याकाळपर्यंत या ठिकाणी नोंदी घेतल्या जाणार आहेत आणि नंतर मग आम्ही त्याचे लॉट ऑनलाईनच लॉट या ठिकाणी पाडणार आहोत.
त्याचबरोबर अकलूज भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये असं भव्यदिव्य मैदान प्रथमच पार पडतंय, त्याच्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या पुणे जिल्ह्यातीलही प्रेक्षक या मैदानाच्या ठिकाणी मैदान पाहण्यासाठी येणार आहे. प्रेक्षक असतील किंवा आसपासचे जे नागरिक आहेत ते येणार आहेत, तर त्यांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल, शर्यत कशा पद्धतीने पाहावी?
तर या ठिकाणी शेवटी बैलगाड्यांची शर्यत आहे आणि बॅरिगेडिंगसुद्धा आपण संरक्षणाच्या दृष्टिकोनात आपण उभा करत आहोत. पण तरीसुद्धा काही प्रेक्षक असतात, अतिउत्साही असतात, गाडी मालकाचे काही चाहते असतात, बैलाचे काही चाहते असतात आणि ते या ठिकाणी आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांनी बॅरिगेटिंगच्या आत येता कामा नये. नियम जो आहे महाराष्ट्र शासना, महाराष्ट्र बैलगाडा शर्यत संघटनेचे जे काही नियम आहेत त्या नियमाला अधीन राहून आपल्याला या ठिकाणी काम करावं लागणार आहे आणि त्यासाठी बाधा येईल, त्या शर्यतीला बाधा येईल, अतिउत्साह या ठिकाणी दाखवला तर एखादा गैरप्रकार होण्याची शक्यता असते, धोका होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रेक्षकांनी आपापल्या स्वतःच्या जबाबदारीवर आपण ही शर्यत पाहायची आहे. मध्ये शर्यतीच्या मध्ये अडथळा निर्माण होणार नाही किंवा धोका उत्पन्न होणार नाही अशी काळजी प्रेक्षकांनी किंवा गाडी मालकांनी त्यांच्या चाहत्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे असं सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो.
दादा एक आता शेवटचा प्रश्न. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
जरूर, त्यांच्या नियमाशिवाय आम्ही या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलीच नाही. त्यांचा नियम जो आहे तो आम्हाला मान्य आहे आणि त्या नियमाच्या अनुषंगानंच आम्ही या ठिकाणी ही स्पर्धा पार पाडणार आहोत. आणि त्याच्याबद्दल या ठिकाणी जे आम्ही पंच आणि जबाबदारी सोपवलेली आहे ते ह्या नियमांची सर्व त्यांना माहिती आहे आणि ते त्या पद्धतीनं नियम जो आहे, जे बैलगाडा संघटना जी आहे राज्य शासनाची, त्या संघटनेच्या नियमाच्या अनुषंगानंच या ठिकाणी सर्व नियम पाळले जाणार आहेत आणि ते बैलगाड्या मालकाने आणि गाडीवानानं सुद्धा ते नियम पाळले पाहिजे आहेत असं आम्ही त्यांना सर्वांना आग्रहाची विनंती करतो किंवा आवाहन करतो सर्वांना.
चालते, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आता गणेश काळे साहेब आहेत. काळे साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक 7 फेब्रुवारी रोजी अकलूज या गावामध्ये संपन्न होत असून सहकार महर्षी केसरी असं या मैदानाचं नाव आहे. कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? मागील काही बरेच दिवस झाले तुम्ही सांगताय मैदान तयार करण्यासाठी परिश्रम घेतले, त्याविषयी सांगा.
आम्ही लोलर फिरवून पाणी मारून मैदान असं चांगलं केलेलं आहे. कुठं मैदानात असं अडथळा गाडीवांना पळताना काय येणार नाही.
महाराष्ट्रातली टॉपची फाटी केली का?
हा, सुपर फाटी केलेली आहे.
आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. ह्या मैदानाचं रान कसं आहे, मैदानातली माती कशी आहे?
माती अशी रान सगळं काळं आहे, सपाटीचं रान आहे सर्व कडक असं रान आहे.
आणि टणक रान, बर.
आणि त्या रोलिंग करून आम्ही कडक भरपूर केलेलं आहे.
बर, आता मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत दादा?
11 फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
15 फूट आपण अंतर सोडलेलं आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट बसू शकतात खाली.
बर, आणि मैदान ओपनच आहे त्याच्यामुळे पल्ला किती फुटाचा आहे?
1000 फुटाचा पल्ला आहे.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
1000 फूट जागा आहे.
मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
80% बॅरिकेड आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे?
काय अजिबात नाही.
आणि दादा आता आम्ही आल्यानंतर पाहिलं की बैठक व्यवस्थेची सुद्धा दादांनी सगळं नियोजन केले, प्रेक्षकांना कसलाही त्रास होऊ नये म्हणून. काय सांगाल बैठक व्यवस्थेच्या विषयी, कशा पद्धतीने बैठक व्यवस्था करण्यात आली आहे?
आम्ही बैठक व्यवस्था केलेली आहे की बस ती गॅलरी केलेली आहे दोन्ही बाजूला, महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करणार आहे.
मैदानाच्या दक्षिण बाजूला मुख्य तुमचा स्टेज असणार आहे, त्याच्याच जोडीला जी बैठक व्यवस्था केली ती पुरुषांसाठी राखीव आहे का?
राखीव आहे.
त्याचबरोबर मैदानाच्या उत्तरेच्या बाजूला जी बैठक व्यवस्था करण्यात आली ती महिलांसाठी उपलब्ध?
हा, महिलांसाठी आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
असणार आहेत की.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
आहे की, ॲम्ब्युलन्स बी आहे.
हां, तुम्ही या
पिण्याची पाण्याची बी आपण व्यवस्था केलेली आहे.
टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
टँकरची व्यवस्था.
त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते येतात त्यांना काय आव्हान करताल, कोणत्या बाजूला कशा पद्धतीने स्टॉल लावायचे?
त्यांनी आल्यानंतर आधी गॅलरीच्या पाठीमागं स्टॉल लावण्यात यावे. समोर बैलांच्या स्टॉल लावून देणार नाही आम्ही.
बरं, निकाल रेषेच्या समोर कोणतेही स्टॉल लावायचे नाही.
अजिबात लावून देणार.
त्याचबरोबर जे बैलगाडी चालक मालक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, आदल्या दिवशी काय येणार आहेत, काय मैदानाच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर येणार आहे, तर त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था मैदानाच्या कोणत्या कोणत्या बाजूला कशी करण्यात आलेली आहे?
पूर्वी बाजूला व्यवस्था त्यांची निवारणाची केलेली आहे. तिथं भरपूर जागा आहे, त्यांनी तिथं व्यवस्थित येऊन आपल्या आपल्या हे टेम्पो लावून दुसऱ्याला त्रास न करता असं येऊन त्यांनी थांबावं तिथं.
ज्या पद्धतीने आयोजकांकडनं सूचना देण्यात येतील त्या पद्धतीने सूचनांचं पालन करण्याचं आव्हान करताल का तुम्ही?
हो हो, 100% करू त्यांना.
हां, हे ज्या स्पर्धा आहेत त्या कुठं एक्झॅक्ट पार पडणार आहेत, कुठल्या प्रांगणामध्ये पार पडणार आहेत?
विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल समोरील पटांगणात आपल्या स्पर्धा पार पडणार आहे.
अकलूज या ठिकाणी.
अकलूज या ठिकाणी.
या मैदानाचं लोकेशन
ह्या आम्ही ह्याच्यावर टाकता येईल तुम्हाला, व्हॉट्सअपवर टाकता येईल.
व्हॉट्सॲपवरती. बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आमचं नोंदवायला एवढं सुंदर असं मैदान आम्ही उपलब्ध करून दिलं की त्यांनी भरपूर नोंदणी करून आम्हाला सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत बैलगाडी शर्यत क्षेत्रातील नामांकित जॉकी, हिंद केसरी ड्रायव्हर चिवळा ड्रायव्हर आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या विषयी? तुमच्या भागामध्ये मैदान पार पडतंय, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
मैदानाची एक महिन्यापासून तयारी चालू आहे आणि पूर्ण मैदानाची फाटी 1000 फूट आहे. पाठीमागं 10-15 फेरं म्हणलं तरी बसायला शिल्लक जागा ठेवली. पुढं 1000 फूट आहे. साईडला बैल बांधायला भरपूर जागा ठेवलेली आहे आणि प्रेक्षकांना गॅलरी केलेली आहे बसायला आणि सगळी सोय प्रेक्षकांची सुद्धा आहे.
हे संपूर्ण आयोजकांनी खूप मेहनत घेतली मैदान तयार करत असताना, काय सांगाल त्याच्याविषयी?
मेहनत म्हणजे पूर्ण रानात आत्ता इथं मैदानात लोलर आहे, फळीचा ट्रॅक्टर आहे, JCB चालू आहे. सगळे वाहना जिथं काय लागेल तिथं ती तयार आहे.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, महाराष्ट्र आपल्या बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान पूर्ण पार पडणार आहे.
आता आपण मैदानाच्या नियम अटींकडे वळूयात. तर या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा अवयव पुढं असेल, पाय असो, तोंड असो, शिंग असो, काही असेल, त्याच्यावर निकाल दिला जाईल.
यामध्ये विजयी बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती गाडी बाद केली जाईल आणि त्या ड्रायव्हरवर बैलगाडी संघटना कारवाई करणार.
हां, कारवाई करणार. ह्यासाठी ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गटापर्यंत त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं.
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही नाही, ती बादच करणार, त्याला निकाल नाही देणार.
त्या लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबीला निकाल आहे, तास पलटी, बैलाचा पाय किंवा चाक गेलं पलीकडे तर निकाल नाही त्याला.
ती गाडी बाद. बरं, या मैदानामध्ये डबल बैल पडला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी त्यांनी 5 फेऱ्यापर्यंत किंवा दिवसभर म्हणलं तरी चालेल, सीमेपर्यंत चालेल.
हां, पण
सीमेला पळून गेली गाडी तर त्याचा मग त्यात काय हेच नाही ना.
मग त्यासाठी काय नियमावली काय असेल?
जो ज्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्यांनी कन्फर्म आपला गट तो बैल त्या गटात पळाला ही कन्फर्म दाखवायचं आणि स्वतः मालकाने यायचं. ह्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, त्यांना माहिती नाही, कन्फर्म सांगायचं आणि घेऊन यायचं.
एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस 10 गट जाऊ शकतात खाली.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचं.
बजर सिस्टीमची उपलब्धता करण्यात आली.
हाय हाय
त्याचबरोबर खाली सुट्टीला पट्टी आहे का?
हाय, पट्टी आहे, कॅमेरा पण आहे तिथं.
तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली. तिथं खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनावडे बापू कोरेगाव,
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे पेडगाव आणि विकास सर कुमटे.
बरं, त्याचबरोबर पुढं निकाल रेषेवरती जे पब्लिक येतं त्यांना कंट्रोल करण्यासाठी आयोजकांनी कशा पद्धतीची व्यवस्था केलेली?
आम्ही आयोजक इथं सिक्युरिटी आहे, सिक्युरिटी आम्ही बोलवून पब्लिक मागं सांगणार.
हां हां, त्याच गटाला सामना झाला तर कसा निर्णय असेल?
गटाला दोन्ही गाड्या धरल्या जातील.
बरं
सीमेला जर सामना झाला तर त्या दोघांचं संगनमत झालं तर ठीक, नसेल तर चिठ्ठी टाकण्यात येईल.
बरं, त्याचबरोबर सेमीफायनल आणि फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर या ठिकाणी ड्रोनची उपलब्धता म्हणजे ड्रोनचा निकाल ग्राह्य धरला जाईल का?
हो, ड्रोनचा निकाल करायचा आहे.
तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित हिंद केसरी ड्रायव्हर आहात. या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानाच्या संदर्भामध्ये आणि नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
गाडीवानांनी सगळ्यांनी ही मैदान आता यूट्यूबवर तर दिसलंच, मैदानाला पळायला एक नंबर जागा आहे, उभं राहिला आहे सगळ्या. मग गाडीवाना होता होईल एवढं ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावं.
त्याचबरोबर लॉट कधी काढले जातील?
लॉट आदल्या दिवशी 6 तारखेला संध्याकाळी.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रामध्ये मुलाखतीला जात असतो. पाहायला गेलं तर मुलाखतीमध्ये प्रामुख्याने पुरुषांचा सहभाग असतो, मात्र अकलूजमध्ये आम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळालं की महिलासुद्धा या मुलाखतीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. ताई, आपलं नाव सांगा.
वसुंधरा नंदकुमार देवडीकर.
काय सांगाल ताई, तुम्ही पण मैदान पाहिलंय?
मी गणेश ट्रस्टची ट्रस्टी आहे, गणेश मंडळाची. हां.
तर
महिलांचं एक इथं वैशिष्ट्य आहे की आत्तापर्यंत महर्षी काकापासून मदनदादा असू देत, विजयदादा असू देत, रणजितदादा असू देत, तिसरी पिढीपर्यंत महिलांचा विचार करणारे मोहिते पाटील कुटुंब आहे. आणि आत्तापर्यंत सगळ्या कार्यक्रमामध्ये महिलांचा सहभाग असतो आणि त्याच्या प्रत्येक महिलांचा विचार केला जातो. असे हे विशेष मोहिते पाटलाची विशेष ख्याती आहे.
सन्मान केला जातो, सन्मान केला जातो, स्त्रियांचा आदर केला जातो.
आदर केला जातो, सन्मान केला जातो, त्यांना योग्य ते स्थान दिलं जातं.
त्याच पार्श्वभूमीवरती महिलांना स्वतंत्र या मैदानामध्ये बैठक व्यवस्था करण्यात आली, त्याच्याविषयी सांगा.
असं ह्या इथं म्हणजे महिलांची सेपरेट बैठक व्यवस्था आहे आणि महिलांची ऊन लागू नये म्हणून त्याच्यावर छत पण केलेलं, मंडप पण केलेला आहे.
मंडप मंडप
बरं, एवढी महिलांची काळजी केलेली आहे. तर मी सर्व महिलांना नमस्कार आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी इथं शर्यत बघायला यावी आणि ही शर्यत कुठेही बघायला मिळत नाही. खास दादासाहेबांनी महिलांसाठी सोय केलेली आहे. तर सगळ्या महिलांना आव्हान करते की सर्व महिलांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे.
चालतंय, धन्यवाद ताई. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
भीमराव जगन्नाथ काळे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? भरपूर दिवस झालं तुम्ही परिश्रम घेताय.
हे जे ग्राउंड जे आहे हे सुप्रसिद्ध ग्राउंड आम्हाला अकलूजमध्ये मिळालेलं आहे. शहराचं शहर असताना सुद्धा एक ग्राउंड मिळालं. आमच्या विजय सिंह मोहिते पाटलांनी 3 ग्राउंड सुचवले होते, त्यातलं हे ग्राउंड त्यांनी पसंत केलं आणि ते त्याने आम्हाला सांगितलं की हे ग्राउंड इथं आपल्याला आपल्याला बैलगाडी शर्यत घ्यायची आहे.
तयारी कशी करण्यात आली मैदानाची?
आणि हे मैदान आमच्या त्या सहकार्यांनी सर्व सांगितल्यामुळं हे फाट्या ओढलेत, 15 फुटाचं फाट्यामध्ये अंतर आहे आणि हे मैदान आम्ही वारंवार बाहेर बघत होतो, परंतु ते गुन्ह्यात नव्हतं. आणि हे जे मैदान आम्हाला विजयसिंह मोहिते पाटलांनी सांगितलं की आपलं मैदान गुन्ह्यात झालं पाहिजे आणि गुन्ह्यात झाल्यानंतर 1 इंचाचा सुद्धा फरक पडत नाही. या इकडल्या 10व्या गाडीत बी फरक पडत नाही आणि पहिल्या गाडीत बी अजिबात थोडा 1 इंचासुद्धा फरक पडत नाही, अशा पद्धतीचं उत्कृष्ट असं मग गुन्ह्या भरून आमचं हे मैदान तयार केलेलं आहे.
तीळभर सुद्धा फरक नाही, असे एकदम उत्कृष्ट मैदान, काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
याकरता महाराष्ट्रातल्या बैलगाड्यांना माझं एवढं आव्हान आहे की आम्ही टक्केवारीवर वगैरे हे त्यांना प्रवेश फी ठेवलेली नाही. स्वच्छ मनानं 1000 रुपये ठेवलेले आणि जास्तीत जास्त या आमच्या ह्या ग्राउंडचा आणि ह्या शर्यतीचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त हजर राहावेत.
चालतंय, धन्यवाद दादा.